तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर प्लॅन केलेला आहे मच्छी पकडण्याचा. आम्ही दुपारी जाळं आणि सर्व जाळे वगैरे पुरून आलेलो आणि आता ते रात्री जायचं उठवायला. आम्ही बोवरीच्यावर पाग लावलेला आहे आणि आज चाललो आहे आता ते उठवायला, म्हणजे मच्छी पकडायला. सकाळी मच्छी पकडणार आहे. तर आता निघालो आहे. हे बघा, इकडे याच्यामध्ये चिकन आहे, जेवण वगैरे तिकडंच आहे. ते तिकडं माझे आहे, भाकरी वगैरे घेतले, ह्याच्यामध्ये चिकन आहे. आणि इकडे नयन आला आहे, अमर, अत्तू वगैरे सर्व येणार आहेत, ओमकार, ओमकारचे पप्पा. आम्ही सर्व चाललो आहे मच्छी पकडायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशा कशा प्रकारे मच्छी पकडतात ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आम्ही पागलं घेऊन निघालेलं आहे. बघा, अत्तू पण आहे इकडे हा आणि ओमकारचा पप्पा.
त्यांनी दिलेलं काय? हे आणताना ठेवलं.
आणि डॉगीला घ्यायला कशाला घेतलेला?
अरे बा, घरी दीड का हात लावतो, चल.
हा पण सांगितलं घ्यायला, हा बारका.
आणि इकडं आहे अमर, हा बघा.
पागलं त्यांनी ठेवली नव्हतं काढून.
आणि हा इकडं, हा बघा.
मला पहिला घे, मी उतवणार आहे.
हा चल मी आला.
पातेल पागली ठेवली होती त्यांनी काढून. वज्ज कशाला म्हटलं?
कुठलं हे हच आहे, दुसरं नव्हतं काय?
त्यांनी ठेव म्हणाले, मी ठेवतो काढून.
कुठली बाहेर दुसरी कायच नव्हती, ही हलकी वाटली आम्हाला.
बाहेर
हे बघा.
ते नव्हे, पातेल मारायचे वावरे ठेवतो म्हटले होते.
हो तर दुसरं पाग, हो तर दुसरे पागलं होतं ना.
वा, तर बाद हो, किती वजन
तर
आम्हाला दोघांना आलं नसतं एवढं
होतं,
तर पण
पागलं आहे तर.
वजन होतं तर लय.
हा दोन दोन कशाने जाता बाय?
मग एकच घ्यायचं.
मग एकच घ्या कुठलं तरी.
हा हा हा
हा बारका आहे लय.
हा रकटा आहे बारका,
मग हा घ्या.
तर हा कुठे न्यायचा? हा आणि हा पुरण ना. हा किती लांब आहे?
हा रटा पण घेऊया कुठे सोडायला होईल.
काय माहिती नाही बा आपल्याला, अंदाज नाही.
चल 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 चल, घेऊया काय लागता.
हा रटा पण घेऊया.
चला,
एक खेप आणून टाकायला लागेल भाईला त्याच्याजवळ काजूवर.
तर निघालेला आता आम्ही डायरेक्ट तिथं आपल्या जागेवर जाऊन भेटूया.
तर हाय गाडी घेऊन गेला.
चला बघा, आता रात्रीचं वाजलंय. किती वाजलं रे? वाजले किती? 12 वाजले,
साडे
आणि पाण्याच्या बाटल्या पण दाखव, पाण्याच्या बाटल्या बघ.
12:30 वाजले, 10:30 वाजलंय.
10:30.
पाण्याच्या बाटल्या,
बघा, आमचं जेवण आहे, ह्याच्यात आमचं मटण चिकन आहे,
पाण्याच्या बाटल्या या.
आम्ही तिकडे आम्ही रानात जेवणार.
पाण्याच्या बाटल्या बिटल्या. रानात जेवणार मस्तपैकी भारी.
2:30 वाजता जाळं उठवणार.
2 वाजता आम्ही जाळं उठवणार मच्छीचं. दाखवतो तुम्हाला आम्ही कशा प्रकारे मच्छी पकडतो.
कुत्र्याला पण
हा, आता आम्ही
कुत्र्याला पण आणले ना.
तर जंगल बघा, काय दिसेल त्यांना जंगल.
जंगलातून चाललो.
हा कालोखातनं हा बॅटरीवर मारतोय तेव्हा दिसतंय बघा तुम्हाला. बघा, हा रोड आहे आणि भात
हा, 2:30, 3, 2:45ला जाळं उठवणार.
2:30 वाला होईल वाटतं, 2:30 पर्यंत होईल उठवायला.
2:30 वाजता.
नाही, दोघे जण मागे आहेत, तर लय लांब आहे, काय त्यांचा नामोनिशान दिसत नाही. आणि आमचे दोघे जण पुढे गेलेत. असे आम्ही टोटल 8 जण आहे. तर चला जाऊया.
जाळं उठवल्यानंतर सकाळी 8 वाजता जाळ्यातले मासे पकडायला जाणार.
किती वाजता पकडणार आपण मासे?
7:30च्या नंतर.
7:30च्या नंतर 8 वाजता, 8 वाजेपर्यंत.
हां हां, ते काही मासे त्याच्यामध्ये तांबूशी, तांबूशी, कानई मासा, बोयर, शितकं असे विशिष्ट बरेच प्रकारचे मासे सापडतील.
बोयर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन काय काय आम्हाला मच्छी भेटेल ती.
चला जाऊया आपण तिथं जागेवर जाऊन भेटूया, जिथं आम्ही थांबणार आहोत तिथं.
आणि तिथे आमच्या जेवणाचा प्रोग्राम होणार आहे.
<laughs> जेवणाचा प्रोग्राम हा. चला जाऊया. आता आम्ही आमच्या स्पॉटवर पोचलो. हे बघा, इथे शेकोटी पेटवलेली आहे. हे बघा, सर्वजण बसलेत.
तिकडे आहे. इथे झोपणार आहे पागला झोपायला मला पण पागला आहे.
आता जेवायचं मस्त आहे की. बाजूला इकडे खाडी आहे खाली.
पागला तर
आता जेवायला बसायचं मस्त आहे की.
कशाला?
फायटर आहे.
माझी चादर आहे.
हा फायटर
तिथे बस, वाढायला बस, तिथे बस, तिथे बस, वाढायला बरोबर.
एकदम मस्त आहे की. शेकोटी पेटवलेली आहे. थंडी जाम पडली हो, कोलबी झाली आहे बघा, कानाला लावलेला आहे.
काय ना भात आणि
जाम थंडी पडली.
अशा रीतीने मासे पकडायला दोन थैल्या आणलेल्या आहेत,
आम्हाला काय करूया?
ह्या काय थैल्या मच्छी पकडायला.
मोठ्यातल्या मोठ्यातल्या एवढ्या
चार कोणत्या लागतात आम्हाला?
<laughs>
चार कोणते
गवंत्या.
गोंत्या.
कोणते लागतात आम्हाला? ए भाऊ जरा असं पगलाय कर.
चला हो, नाही नाही बस तेवढंच बांधलेलं आहे तर.
आणि इथे बॅटरी मार, इथे मार.
इथं आमचा हा मेन पॉइंट.
हा आमचं हा मेन पॉईंट हे मीठ आहे.
जेवणाचा पॉईंट
हा
सुंदर असं
टेन्शन नाही.
बघा तरी बघा कसली आहे.
चिकन तरी बघा तरी. हा भारी एक नंबर.
तरी बघा तुम्ही,
ओ चमचा कुठं आहे?
आमचा
असं ढवला जरा.
तरी बघा तुम्ही, बघा
हा एकच नंबर.
तरी बघा.
नाथखुला
हे कुक आहेत आजचे कुक. या मस्त. ये या रे जेवायला या. सगळे जेवून आले दोघ जण.
दिवेदा
आणि तू कुठे तिकडे तो आहे, तो लपतोय ना, तो व्हेज आहे, व्हेजवाला.
कधी कधी आलं की
बाजूला शेकोटी आणि त्याच्याच बाजूला चिकन.
कोटी कोटी म्हणून
भारी काय सुख आहे ना. असं सुख अनुभवायचं असेल तर कुठे यायला लागतं?
खाडी.
कोकणामध्ये आणि खाडीच्या किनारी. मस्त एकदम थंड गार गार हवा सुटले. थंडी पण लागते इकडं. यांची कोलबी झाली वाटतं. काय हो,
नाही हो, कोकण स्वर्ग बघताय.
<laughs> कोकण स्वर्ग. तर या चिकनवर ताव मारायला
नीट कर, नीट कर. आयला इथे हे होतं माहिती. अरे नीट जाऊ उभं तिथे जाऊन कर ना, असं वाटेल करतोस तर पेटणार नाही म्हणून.
मस्तपैकी जेवतो आता. या तुम्ही पण जेवायला. जेवणाचा प्रकार बघा कोणता कोणता आहे. इकडे भाकरी, कांदा, चिकन, मसाले भात. हे बघा.
साधा भात.
तू काय मोबाईलवर चॅटिंग?
होय.
असं पोर आजकालचं येड झाली रे मोबाईलवर.
लय बाहेर घालत होता.
एक नंबर तिखट तिखट झणझणीत मस्त नाही, एक नंबर.
मस्त पण झालं. थंडी पण उडेल.
चला आम्ही चड्ड्या बिड्या घालायचं तर आता.
तर शुभ सकाळ मित्रांनो, आता आम्ही उठलेलो आहे.
अरे मासे पकडायचे रे आधी.
सकाळ झाले, सकाळचे आता वाजले 7.
चल मग इकडे
सकाळचं वातावरण बघा, 7 वाजलेत आता बघा.
हिंदुस्थान जाळे काढून तयार करायचं का मग?
आणि आता झोपून उठतायत सर्व. रात्री आम्ही जालं उठवून आलेलो. हे बघा बाहेर बाजूला इकडे खाडी आहे.
हे कुर्ल्या मला बरंच गावलं
हे बघा इथे शेकुटी पेटवलेली होती आणि इकडे आम्ही झोपलेलो होतो.
आता मी मासे पकडायला.
तर आता जाणार आहे मच्छी पकडायला.
करा बरं परत पागल्या.
चला दाखवतो तुम्हाला.
ए माझी चपली कुठे आहे?
हे बघा इकडे आम्ही जालं लावलेलं होतं हे. आणि हे बघा इथेच आम्हाला एक मच्छी भेटले. हे बघा एक मासा भेटलाय आम्हाला.
अरे तू इकडे टाकायच्यात
हा बघा असं आपल्याला पकडत जायचंय आता.
आणि उडवान बिडवान काढून टाका. भूक असं भूक
हे बघा इकडं बोयरं अडकलेले आहेत.
चौघजण कशाला मारायला?
हे बघा अशी मच्छी अडकलेली आहे. हे बघा, हे बघा
जमा कर काय ना काय भेटलंय.
अशी काढायची आहे. हे काढ. हे बघा इकडे पण आहे. हा अमर काढतोय. दे इकडं. तिथं ताप हे ते कचरा साफ करायला लागेल.
हो नाही तर मोडल वाटतोय. अरे उडवान बिडवान काढा.
मला इथं खाली लागलाय.
मला इथे एक बॉयर लागलंय, बघूया
तिकडे
आहे काय. हा बघा अशी आपल्याला मच्छी भेटणार आहे.
तर दुसरा पाग आहे आमचा, दोन पाग होती असे.
आम्ही आता खाडीच्या किनाऱ्याने चाललोय. तिकडे एक पाग लावलेला आहे, म्हणजे अडवान
बारका छोटा आहे.
छोटस. आणि सकाळची थंडी तर बेकारच लागते. हा बघा चालतोय कसा फाकड्यासारखा.
ओंकारदा
अरे मासा पण थोडं लांबच तेवढी
काबर
हा बघ इथं जवळ. हा बघ
म्हणजे ओंकारदा
बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये मच्छी आहे, ते आपल्याला पकडायचे आहे. हे बघा इथे कोणतरी आहे, बोयर आहे कदाचित, बोयर आहे. आणि वरती आलो काय अडकलेलं काय आहे? हे इथं बोयरं राहिले आहेत, इथं बोयरं आहेत. हे बघा, चला पकडूया आता मच्छी पकडूया आपण.
अरे बस झाला. अरे उडून जाशील ठेव.
नाही, आता झोल्यात आल्यावर कोण जाणार आहे?
या कुठं अडकले मच्छी?
खाली कर जरा. अमर, तू उभी तिथे काय?
बस ना इथं, बस ना.
अमर, बस इथं, अमर बस. अरे इथं बस अमर, काय रे?
आली वर आली बघ.
अरे तू बस इथं, काय रे? अरे इथं बस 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 इथं. अरे बस, नाही तर भरपूर होईल. बस, अरे बस इथे. तू बघ गेली हो अमर, वरती गेली. धर काय रे, कसं काय?
कुठं आहे इथं आले?
अरे असे कसे पकडता तुम्ही?
थांब. अरे दिसाय नको काय? गेला बघ मग. धर धर धरलीस काय?
ही बारकी आहे.
घे जातो.
अजून एक आहे.
हे हा पहिली बारकी चालली होती.
तांबूशी भेटले.
गेली आता ती झोल्यात बघ.
तांबूशीचा पोर आहे. अजून एक आहे त्याच्यामध्ये. अजून वरती खदलं ते.
तर राहू दे, नंतर बघू. चल.
हे घेतलं घे. ह हे आहेत पिशवीत टाक.
वरती वर.
ए ताबूशी कुठं आहे?
हे बघ, पिशवीत टाक ती बघ.
कुठं आहे?
हे बघ,
इथे आता. अमर, घे.
हे इथं खाल्ले खाल्ले खाल्ले. इथं कोणतरी खदलं होतं आता. हे राप ना, इथं राप ना.
इथे कोणतरी होतं ना रे.
ही बांगडी आहे.
अरे अमर अमर बाहेर
आलो थांब.
अरे जा काय रे.
आलो.
तो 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 जातो वरती जा.
तू बस तिथे.
काय बस तिथे? अरे ताबूशी बाय.
मग ते सांगतोय इथं खदलत होती.
तर आलं काय वर?
हा, हे बघा तांबूशी भेटले आम्हाला.
धर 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 धर.
हे बघा केवढी आहे.
आलं काय वर?
नाही.
आलं नाही वर.
धर धर.
टाक ह्याच्यात.
चल तिकडे.
त्याच्यात कोण राहणार नाही ना.
हे पकड पकड. हे बघा केवढी तांबूशी भेटलेली आहे आम्हाला. लावलेलं जाळं काढलेलं आहे आणि आता ते कवलतात आहे. हे बघा, ते जाळं आता धुतात आहे पाण्यामध्ये. आणि इकडे कोवळं ऊन पडलंय, इकडे सूर्य आलाय आणि समुद्र बघा. सकाळचं वातावरण किती भारी वाटते इकडं. पाणी गरम आहे हो.
पाणी गरम आहे. हा,
हात लाव जरा.
कशाला हात लावू?
तेव्हा कचरा बिचरा दिसत नाही तुला. हो तिकडे बाहेर मर, तिकडे वर पागला बघतोस काय काय नाही यार का.
<laughs> एकामेकाला बडबडतात आहे.
अरे तू मोबाईल घेऊन काय तू घे.
अरे व्हिडिओ करतोय मोबाईल घेऊन म्हणजे.
रमर हा पागल पासवर्ड दिसत नाही का तुला?
हे बघा, पाण्यात ओलं झाल्यामुळे ते वजन झालंय, त्याला झेपत नाही. आणि पाणी गरम आहे, असं थंड वाटत नाही. बाहेर गेल्यावर थंडी लागते, फक्त पाण्यामध्ये राहिलं की गरम गरम वाटतंय, पण बाहेर गेल्यावर थंडी लागते.
काय करणार आहेस तू?
होय तोच म्हणतोय.
हे बघा, मस्त एकदम.
मेल्या आम्हाला माझी फाटली मेला.
काय मस्त एकदम. अरे हा धर आता.
मित्रांनो हे बघा, इथे काही करली दिसते. हे बघा, हे बघा, मोठी करली आहे.
हे वर वर पण कोणतरी आहेत मासे.
मच्छी आहे वरती.
आता पुरून घ्या. अरे दादा सोड पागल.
हे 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 वरती मोठी तांबूशी आहे.
सोडा, एक सोडा, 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 सोडा. हे दाबून घ्या. खालच्या असेल घ्या. माणसं पाहिजे इथे.
त्यांच्याकडे तू उघड ना खालच्या असेल म्हणजे त्यांना भेटेल.
हे आता काय करा माहितीये? खालच्या असेल घ्या भरता त्या. तात्पुरता तू दोघांनी पकडा.
हे बघा, इथे एक करली आहे. हे बघा, हे बघा, हे करली आहे इथं, मोठ्या करल्या आहेत.
ते दिव्या पिशवी घे. अरे पिशवी घे.
हे बघा, इथे एक करली आहे.
अरे ती राहू दे. पिशवीने शूटिंग कर, पिशवीने शूटिंग. आणि जरा हलवून
पिशवी नाही पकडू शकत तू.
अरे तू भरलेली पिशवी पकड खाली. त्याला कुठे येतो सर?
एवढा कसा पाय
हलवू काय, हलवू काय, तो हलवा.
ही जास्ती बघा आता.
काय मोडला?
पाय ठेव सर.
मोडला कसा काय समजत नाही.
घाबरला तो, घाबरतो तो, घाबरतो तो, घाबरतो. हे कोपऱ्यात दोन दोन पाय ठेव लांब, अशी लांब, तिकडे एक तिकडे एक, ते एवढ्यात बरोबर.
हे ले खाली ते हा हा.
चला. हा मग तो हलवतोय तिकडे बरं, त्या हलवायचा पद्धत आहे गल्लीत असेल त्या जाणार की नाही. पाय घाल, पाय घाल.
थांब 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 ए.
ई, दांडा दे, दांडा दे त्या मोडलेला. हा, दांडका दे.
हा वरचा बघा, हा वरती बघा पाचशे तुमचा असेल काने बिने.
हा वरचा द्यासा, वरचा. हा आहे तसा.
हा.
वडा वडा.
हे मोठा होईल.
असू दे मोठा.
चालेल.
द्या आता कुठला गावतोय तर द्या.
हा द्या मोडली चालेल द्या.
चालेल, हा आहे तसा.
असा छुपा रुस्तम असे पटकन ये, दाबून ठेवा ना यार.
छुपा रुस्तम मासा आहे.
तो आता नीट घ्या हा, इथं इथं दाबून ते पायाखाली.
सुपर असेल. हा, बघ झालं. असं जा, जा. फिरव असं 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 आडवा तुला असा फिरव. असं. आणि त्या झाडाखाली पण घाल.
डान्सिंग डान्सिंग.
त्या झाडाखाली पण घाल हा, झाडाच्या खाली पण.
पाय द्यायचा, पाय द्यायचा.
आम्ही पाय दिलेलं आहे.
मी वरती बघित होतो कोण जाताय वर.
नंतर शूटिंग शेवटला. इथनं वर जाऊ दे एकदा मोठ्या ढावातनं.
<laughs>
हा, या झाडाच्या खाली कालवून टाकून दे.
हे बघ, ही बघ तांबूशी.
ओ एक हो काय अरे
ही इथे एक तांबू सरबरीत.
मुंगी आहे काय? अरे बघ घर सा.
थांब हा.
घे, घे, जबरदस्त मासा.
याच्यातच हे, याच्या धोल्यातच धर.
पाय गेला का नाही तरी पण ती मोठीच होती वाटते.
आय, थांबा, दाबतो कसा दुसरा मासा असला की आपला माझ्या धर धर अमर तूच घे.
त्यावर त्याच्या हातात घे. ते तो बढिया नियान.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
जा जा तुझा.
अशी नको, तिकडे लांब कुठे टाकतो.
हे इकडे मोठं मासे आहे, शूटिंग तिकडे. हा हा हा, धर मधलं धर. मी बांधताना असा कसा बांधतात?
हा बांधतात बघ कसं काय.
असं नाही बांधत.
तांबूशी रांडचे.
थांब थांब, सोड.
काय कुर्ली बघा
राणी तुला समजायला पडत ना.
अरे होय, पाहिजे ती पाहिजे.
केवढी ती.
ते टाक इकडे, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक तू.
ती नशीब आता बघितली म्हणून, नाही तर
टाक इकडे.
अरे शिव
ती पण सोडली असती.
व्हिडिओ मध्ये शिव्या येतात हा. धर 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 धर.
घ्या तू.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तर तोच आणायला सांगत होता.
माझी कुर्ली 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 कुर्ली.
त्याला मीच आणायला सांगितलं म्हणून एक आहे. ए, पलटी मार, पलटी मार, पलटी चालते.
ये.
हा भरत ते, हा पायावर कसं घेता तुम्ही? हो खाली बसून घ्या.
आतमध्ये गेली.
कुठं आहे?
इकडे गेली आतमध्ये.
पाय काय लागतात बा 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 बा.
पाय काय सांगतो तुम्हाला? काय दिलेलं आहे काय धडत कोकण मधनं जाय.
हे पाय नीट ठेव. हे पाय खाली.
बस बस एवढा बस.
ए, अबा, अबा, ये, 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 पुढे, पुढे.
ए, गाठ सुटली, गाठ सुटली. हा, सुटू दे.
तिथून उडून, तिथून उडून जा.
हे दिवे ना, दिवे ना.
अरे मी एका पायानं वडतोय आणि दोन हात, म्हणजे माझे तीन ठिकाणी आहे बघ.
बरोबर आहे ते.
चल चल चल, ये रे.
बा, थांबा. ए तुम्ही या तिकडनं चालवी.
जवळ घ्या ना, थांब. ए थांब रे, थांब. अरे थांब, कोणतरी आलाय तर धरा धरा दे, थांबा थांबा.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
हा धरा.
हा हा हा, पकडा पकडा.
अशा प्रकारे एक मासा गाव सापडलेला बऱ्याच वेळाने. भरत थांब, भरत भरत.
बऱ्याच काही वेळान, खूप वेळानंतर एक मासा गावला आहे आम्हाला.
आता नंतर सापडतो. अमर ये. ए, थांबा, या, ए, भरत तू थांब ना.
अजून वरती आम्हाला सापडतील मासे.
तुम्ही थांबा जरा, कशाला रुंद करतो साहेब?
तुम्ही चालवू नका, तुम्ही चालवू नका, थांबा.
अरे मग माणसं घट्ट होतील, बरी पडतील ना.
हा.
लांब केल्यावर.
असाल त्याला घ्याय.
अशा प्रकारे एक मासा गाव सापडलेला बऱ्याच वेळाने. भरत थांब, भरत भरत.
बऱ्याच काही वेळान, खूप वेळानंतर एक मासा गावला आहे आम्हाला.
आता नंतर सापडतो. अमर ये. ए, थांबा, या, ए, भरत तू थांब ना.
अजून वरती आम्हाला सापडतील मासे.
तुम्ही थांबा जरा, कशाला रुंद करतो साहेब?
तुम्ही चालवू नका, तुम्ही चालवू नका, थांबा.
अरे मग माणसं घट्ट होतील, बरी पडतील ना.
हा.
लांब केल्यावर.
असाल त्याला घ्याय सांगा.
अरे आता आता असं ताण घे, घे तिकडे.
हा, द्या त्यांना.
ते तुझ्याकडे, तुझ्याकडे घे, भरत तिकडे.
हा.
हा तुम्ही तिकडे हात हात
इथं देसा.
हे इथं लागल आता बघा.
हे बघा, तुम्ही पिळलाय बघा तुमचा, तिकडे घ्या.
इथं देसा.
एक असं असं आहे. घ्या हातात.
ते बघ कसं लागलं पायाला.
हे बाई, पालव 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 भरत ते पालव पालव भरत ते पालव पालव पालव.
पाय देऊन, पाय देऊन, पाय देऊन, पाय देऊन.
अरे तू पालव. हा
हा, माझ्या पायाला लागलं कोणचं?
अरे ती उठ तिकडे जाय.
हे बाई एक इथं
माझ्या पायाला लागलं कोणचं?
सांग.
दोन पाय, दोन पाय.
अरे तिकडे जा, त्या कोपऱ्यात जा.
ए, दोन पाय.
अरे राणच्या काय करतोस काय?
अरे हा पकडतो कसा?
अरे हा पकडतो बघा कसा. वाट लावेल तिची. अरे वर चढा.
वाट लावली हे.
ए दादा, तू आतमध्ये घे पिशवी.
शिव्या घालू नका. बॉय आहे, बॉय आहे.
त्यांचं मला भरोसा नाही.
शिव्यांचा पाय शूटिंग होते.
खाली ठेव, खाली ठेव आणि हा, घे टाक आतमध्ये.
<laughs> नो गालिया.
ते कट करायला लागेल. पार्ट कट कट करता येतं ना. डेंजर माणसं आहे ती, टाकून देतील.
हा, तुम्ही आता वरती फक्त पकडा.
बघा करले भेटले, करले भेटले आम्हाला.
माझ्या पायाला लागलं म्हणून.
अरे टाक तू. बांगडा मासा.
बांगडा.
थांब, नीट टाक.
आहे अतुल,
कुत्रा बघा, कलर बघा त्याचा.
ह्या लहान मुलाने एक पकडलेला आहे. कम कम आमचं हे थांब, हा हलवतो.
कम यार.
टाक ना.
आहे आहे इथे पाठी गेले मासे इथे आहेत.
हे टाका टाका, असंच पलटी मारा, पलटी मारा. ए पलटी मार, पलटी मार, जाऊ दे.
चल, हाड कमीच नाही.
बांगडे आहे काय?
बांगडे आहेत.
पालव दवाय.
नाही गेले खाली. बांगड्यानं मला बघितलं का बाहेरच बघितलं ते काय समजत नाही.
नाही नाही, करल्या हो करल्या.
मोठ्यातल्या
ए, तो बघ तिथे अडकलं
अरे ह्याच्या काय आता पकडली तेवढी.
ते जातील कुठे, ते पळतात खरे, ते पळतात.
तुमच्या पुढे तर
मग तेच सांगतोय तुम्हाला, तिकडे पाटी चकवली ना आपल्याला त्यांनी.
ते पुढे वर यायला ते झाडाखाली ना तिथेच चकवले त्याने.
मग
असं घ्यायचं बघ.
हा, तुला काय घाई आहे?
त्यामध्ये आहे ना आता बरोबर.
मग
हा लागलं हा माझ्या पायाला कोणतरी.
मग पालव ना मग, पालव पालव पालव. हवा बरोबर.
आहेत का?
हा, तोंड पकड.
नयन तोंड तोंड.
हा आले वर.
जवळ जा त्यांच्या जवळ जा.
हा
तुला जाण्याचं सोडून
थोडस बाजूला सोडा, बाजूला सोडा. कोणतरी
हा ये, घ्या घ्या तिकडे घ्या.
मदत करू नका रे.
खाल्लं घ्या असं कसं घेणार, मला लागायला लागतं नाही.
छुपारुस्तम मासा आहे हे.
मला.
पालवा असं मला वाटतंय.
गेले असेल, गेले असेल, गेले असेल.
हा पालव रे पालव.
एकदा पालवा पालवा पालवा.
पाय जसा पाय जसा.
पाहिजे.
या पुढे या.
किंवा आले नाही रे,
नाही.
बांगडे आले या.
बांगडे
करल्या कुठे याला दिसल्या?
पुढे या, पुढे या तुम्ही.
माझ्या पायाला लागलं ना. त्याला सांग एकत्र करायला, त्याला समजत नाही मेले.
पुढे या.
बरं तिकडे पुढे पुढे.
दिव्याला या पुढे या.
इथे पण आहे का?
पिशवी आतमध्ये टाका, पिशवी आतमध्ये ठेवा. अशा रीतीने बांगडा मासा गावलेला आहे.
तो दिव्या तिकडे बघ नीट बघ.
बांगड्या
पिशवी बघ. अरे काय ते पाय जसा पाय
बांगड्या बांगड्या.
थांब तू थांब.
बाहेर आता पिशवीतच टाका बागड्या. पिशवीच्या बाहेर टाकू नका, परत परत म्हणता भरती येते.
पिशवीच्या बाहेर टाकू नका रे. हा एकत्र कर.
ते वरती गेला.
अरे अरे थांब, अरे अमर डायरेक्ट असं सोडू नको रे.
अरे काय तुम्ही अरे खुल्यार की
मम्मी हात वर कर ना. मम्मी
हात वरती मला फाटलं कपडे.
सोड सोड.
खादनामध्ये कपडे फाटलेले आहेत, पण मच्छी सोडायचं काय, मच्छी पकडायचं काय सोडत नाही.
असू दे.
काय हो चिंगूल,
काय काय त्याचे असतील तर काय.
काय हो?
ए गुंडून घ्या तिकडे.
होल नाही रे.
ए चल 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 भरता ते काय.
हे नाही नाही नाही, होल आहे रे.
अरे बाबा इथे इथे आले, इथे आले बांगडी.
हो चालतो तेवढा. हो हो तेवढा चालतो.
अरे ते बाहेर टाकतो तर त्यातला एक चालला तर काय होता.
जरा थांब.
<laughs> एवढा होल चालतो बारका.
काय बाहेर जातात. चला चल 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 चला. हा भरतो ते घे
आहे आहे ना.
हो येते तिथे तिथे तिथे.
ठेव पाटील आहे बघा तुमच्या.
जाऊ दे जाऊ दे
जाऊ दे, कोण नाही उठणार ना.
हे नीट नीट घे.
अरे किती वरनं जाऊ उडी मारते.
जाऊ दे.
ए गेले गेले गेले. थांब थांब थांब, ये अमर पाठी तुझ्या. हा हा पालो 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 अमर गेले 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 गेले. कोण गेले?
बांगडी, दोन बांगड्या आल्या.
अरे माझ्या अंगठी.
वर कुठं वर पाठी गेला, वरती गेला.
हे बांगडी बघ.
वर आहेत का कोण बघत ना?
हाय.
तिथपर्यंत जाऊन गॅप मध्ये.
हो राहो, तुम्ही राहो. हो काका, तुम्ही राहा.
ए ये इकडे ये, ये जरा.
अरे पण धरताय.
नाही, तुम्ही राहा, तुम्ही राहा, खरंच राहा.
ते कोपरा बघ, कोपरा बघ हे.
2 मिनिटं ये इथं.
मार तिकडे गपचीप.
इकडे इथं मोठ्या आहेत हा, या ना तुम्ही आता.
असा कोपऱ्यात असा असा घाल, असा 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 घाल.
घटघट हात घाला, घटघट हात घाला, घटघट हात घाला.
बाबू बाबू, हा हा हा, घे, घे, घे.
इकडे कोपऱ्यात घाल, कोपऱ्यात घाल.
हा, मी आला. हा, घ्या कपडा घाल.
ना.
घे.
ओ आता आली आली.
तू तू नीट घे, तू नीट घे.
घाबरू नको, तिकडेच घे, तिथं उडून
इकडे
घे, घे, घे.
जायचं.
कोपऱ्यात घे, कोपऱ्यात घे.
परत जायचं नाही, परत जायचं नाही आहे.
घे बाहेर. घे बाहेर, घे बाहेर, घे बाहेर.
आम्ही परत जाणार नाही आहे, नाही तर तुलाच जायला लागेल.
आणून घे, नाही थांब.
फक्त जाऊ दे रे.
मोठ्या आहेत त्या.
चल पाटी पाटी.
ए, तुला येऊ दे, थांबा.
ये.
तुला येऊ दे, तुला येऊ दे.
मामा तिथं बसून राहा पाहिजे तर.
कुठे कोणतरी हा.
हे हा बघ.
तुला
घाबरू नको, हे बाय आले माझे.
काहीतरी लागलं, लागलं.
अरे घाबरू नका रे, घाबरताव काय?
गेले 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 गेले.
हे बघ, अरे गेली पाटी.
पाटी गेली, पाटी गेली, पाटी गेली, पाटी गेली, पाटी गेली.
इथे ये ना एकानं वडायला.
सांगितलं तू.
इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे,
पाटी पूर्ण नाही पाटी गेले आहे.
दिव्या.
हा,
घे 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 बाबू, घे.
इथंच आहे. त्या गॅपने जायला परत तुम्हाला परत डबल माणसाला काम नाही आहे आम्हाला यायला.
थांबा.
परत तुम्ही करायला घोटाळा नाही परत.
नाही रे.
मग असं बाहेर वडून घ्या ना.
ए येऊ दे, हळूहळू पुढे येऊ दे, हळूहळू येऊ दे.
हं, या.
हा, आमचा इथं माणूस नाही.
पागलेत गेले रे. आले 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 आले.
अरे
फॉलो फॉलो
पागल्यात गेले.
नाही नाही बघी.
फॉलो फॉलो, आली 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 आली.
पगलेत गेले.
आले आले.
नाही तर मेले बांगडे त्या.
नाही.
ही ही एवढीच काय?
इकडे धर. मरू दे, एकतरी गावले ना, एकतरी दे आम्हाला.
करली कुठं? करली कुठं आहे? हां.
ठीक आहे, पण त्या बांगड्या म्हणून घेतल्या होत्या बरं का त्या.
<laughs>
तिकडे पिशवीतच टाका, डबल काम नको आम्हाला.
हं.
अमर घाई घाईच नको.
मी एकदम आरामात बाब करतो.
आत गेलेली आहे पिशवी.
हं,
आहे काय?
तिकडे तिकडे हाय वाटतं.
बघा बघा बघा, तरी पण बघा घ्या.
एक असेल ती मोठी आहे.
अशा प्रकारे आम्ही मच्छी पकडून आलेलो आहे. आता
हे बघ, ही पिशवी आहे ना.
मला मच्छी भेटलेली आहे एवढी, पाहू शकता तुम्ही.
हे कोणती ते? ठीक आहे ते.
बघा,
बाबू आहे. बरं या कशाला ते काढाय पटकन, तुला जायचं आहे ना.
ही आहे काना आहे,
एक मासा राहिला होता तो काढला.
ही काणा आहे.
जिताडा म्हणतात काहीतरी.
हा तीच ती.
तांबूस.
आणि ही तांबूशी, हे बघा, ही तांबूशी आहे.
जिताडा मासा गावलेला आहे.
तोंड पसरलेलं आहे, हे बघा.
ह्या तांबूशा
तोंड बघा कसं पसरलंय. चावते ही,
चालते.
झूम करू नकोस कुर्ल्यांची, याची झूम करू नको माशांची.
दात बघा तिचं. आता कापायचे त्यांना सर्वांना.
आणि तुला परवा म्हणेस मग आमचं मोठं गावलं म्हणे. मग आम्ही सांगतो एवढे आहे. हे बघ, एवढ्या एवढ्या होते. हे बघ.
ए खालवा खावला काढू का रे?
तर मच्छीचा वाटा वगैरे झालाय आणि आता निघालेला आहे घरी जायला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. आम्ही कशा प्रकारे मच्छी वगैरे पकडतोय ते तुम्ही बघितलंच. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मिनी ब्लॉगर दिवेश या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.